महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम उरकून बुधवारी ही पालखी वाल्मिक ऋषींची तपोभूमी असणाऱ्या वाल्हेकडं पहाटे सहा वाजता मार्गस्थ झाली. सकाळी दौंड खिंडीत माऊलींचा सोहळा विसावला. शेतकरी बांधवांनी आणलेल्या भाजी भाकरीची न्याहारी वारकऱ्यांनी केली. यावेळी दौंडज खिंड वारकऱ्यांनी फुलून गेली होती.
मंगळवारी माऊलींचा पालखी सोहळा खंडोबा देवाच्या सुवर्ण नगरीत मुक्कामी होता. पहाटे पूजा अभिषेक होऊन हा सोहळा वाल्हेकडे मार्गस्थ झाला. सकाळी साडेसात वाजता दौडस खिंडीत पालखी सोहळा न्याहारीसाठी विसावला. दौडस परिसरातील वाड्या, कोळ विहिरे, भोरवाडी परिसरातील शेतकरी वारकऱ्यांसाठी भाजी भाकरी, मिरचीचा ठेचा, वेगवेगळ्या भाज्या, पिठले आदी घेऊन आले. भाजी भाकरीची न्याहारी करून वारकऱ्यांनी समाधानाची ढेकर दिली. न्याहारीनंतर पालखी सोहळा वाल्हेकडे रवाना झाला. दौडस खिंडीत माऊलींच्या पालखी सोहळ्याचे प्रमुख विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे म्हणाले, यावर्षी सगळीकडे पाऊस चांगला होऊन पेरण्या देखील झाल्या आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधीला सातशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानं या पर्व काळानिमित्त वारकरी बांधवांची संख्या या सोहळ्यात मोठी आहे.